आपण पाहत आहात Press Media News.
आंतरराज्य सराईताकडून 8.5 तोळे सोन्याचे दागिने, 2 किलो चांदीची भांडी, रोकड असा 16,58,000चा माल हस्तगत. भोर शहरातील शेजारी शेजारी असलेल्या चार घरातून 9 लाख रुपये रोख, 18 तोळे सोने, 2 किलो 700 ग्रॅम चांदी असा सर्व मिळून 36,26,000 रुपयांचा ऐवज घरफोडी करून चोरीला गेल्यानं भोर शहरात खळबळ उडाली होती. 14 जानेवारी रोजी घडलेला हा गुन्हा एका आंतरराज्य घरफोडी करणाऱ्या सराईत गुन्हेगारानं केल्याचं स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं उघडकीस आणले. त्यांच्याकडून 8.5 तोळे सोन्याचे दागिने, 2 किलो चांदीची भांडी, रोख रक्कम, कार असा 16,58,000चा माल जप्त केलाय. लखन अशोक कुलकर्णी उर्फ सचिन राजू माने, वयवर्ष 31, राहणार मंगळवेढा, जिल्हा सोलापूर असं या सराईत गुन्हेगाराचं नाव आहे. त्यानं गुजरात, कर्नाटक, महाराष्ट्रात ठिकठिकाणी घरफोडीचे गुन्हे केले असून त्याच्यावर सुमारे 50पेक्षा अधिक गुन्हे दाखल आहेत. कर्नाटकात चोरी केल्यानंतर त्यानं 7 वर्षाची शिक्षा भोगलेली आहे. पुणे ग्रामीण पोलीस दलाचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी या तपासाची माहिती दिली. याबाबत माधव दामोदर पुरोहित, वयवर्ष 64, राहणार श्रीपती नगर, भोर यांनी भोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. ते वन विभागातून सेवानिवृत्त झाल्यात. घरात देव करण्यासाठी त्यांनी 2.5 किलो चांदी साठवून ठेवली होती. तसेच पत्नी व सुनेचे दागिने होते. ते पुण्यात नातीच्या बोरन्हाणसाठी 2 दिवस आले होते. त्या दरम्यान त्यांच्या घरातून 2 लाख रुपये रोख, 14 तोळे सोन्या चांदीचे दागिने असा 15,66,000 रुपयांचा ऐवज चोरीला गेला. त्यांच्या शेजारी राहणाऱ्या तीन घरांमध्येही घरफोडी झाली होती. भोर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी एकाच वेळी चार घरात घरफोडी झाली होती. पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांच्या आदेशानं स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं विशेष पथकाची स्थापना केली. त्यांनी घटनास्थळाकडे जाणारे येणारे सर्व रस्त्यावरील सीसीटीव्ही फुटेज तपासले. त्यात एक व्यक्ती संशयास्पदरित्या दिसून आली. चोरी होण्यापूर्वी 6 ते 7 तास अगोदर ही व्यक्ती श्रीपती नगर परिसरात येऊन गेल्याचं दिसून आले. त्यामुळेच त्यानं चोरी केल्याची खात्री झाली. या व्यक्तीची ओळख पटवण्याचा प्रयत्न केल्यावर ती व्यक्ती रेकॉर्डवरील गुन्हेगार सचिन माने, राहणार मंगळवेढा हाच असल्याची खात्री झाली. त्याचवेळी 24 जानेवारी रोजी तो शिरवळकडून पुण्याकडे जात असल्याची माहिती मिळाली, तेव्हा त्याचा पाठलाग करून पुणे सातारा रोडवरील ससेवाडी परिसरात ताब्यात घेण्यात आले. आयुष्यभराची पुंजी व देव करण्यासाठी साठवलेली चांदी चोरीला गेल्यानं माधव पुरोहित यांनी अतिशय हळहळ व्यक्त केली होती. हा गुन्हा उघडकीस आल्याचं समजल्यावर श्रीपती नगरमधील या चारही कुटुंबियांच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. भोर शहरातील ग्रामस्थांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाचे कौतुक केले.